या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क करा.
ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे सोलापूरच्या नगरीत केले भव्य दिव्य स्वागत. शेकडो मोटारसायकल रॅलीने हलग्यांच्या निनादात फटाक्यांची आतिषबाजी करत किसन जाधवांनी केले स्वागत. सोलापूर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यव्यापी दौरा सुरू केला आहे. सोमवारी तटकरे हे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. दरम्यान ईच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूर तुळजापूर रोडवरील चव्हाण फर्निचर समोर शेकडो कार्यकर्त्यांच्या मोटारसायकल रॅलीने प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं हलग्यांच्या कडकडाट, ढोलीबाजाच्या आवाजात फटाक्यांची आतिषबाजी करत भला मोठा हार, शाल, मखमली टोपी, पुष्पगुच्छ देऊन भव्य दिव्य स्वागत केले. तसेच यावेळी महाराष्ट्र राज्य जिल्हा आयोग अध्यक्ष तथा महिला राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचे देखील यावेळी किसन जाधव यांनी स्वागत केले. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माजी नगरसेवक पैगंबर शेख, राष्ट्रवादी महिला जिल्हा पदाधिकारी रुक्मिणी जाधव, राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष प्रमिला स्वामी, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस लक्ष्मी आठवले, मीना गायकवाड, संगीता गायकवाड, राजश्री गायकवाड, सुनीता बिराजदार, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, सागर कांबळे, राष्ट्रवादी शहर सचिव सचिन पिसे, शिवानंद बंडगर, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष किरण शिंदे, शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, माऊली चरक, ऋषी येवले, हुलगप्पा शासम, उत्कर्ष गायकवाड, महादेव राठोड, सागर कांबळे, अमोल लकडे, जयेश जाधव, किरण शिंदे, अमोल जगताप, फिरोज पठाण, आनंद गाडेकर, काशीनाथ वनकवडे, शहाजहान शेख, समद मिस्त्री, बाबर सय्यद, लियाकत सय्यद आदींसह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या भव्य दिव्य स्वागतानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या दौऱ्यात ताफ्यात शेकडो मोटरसायकलवरून कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी राष्ट्रवादीचे नेते तथा माजी खासदार आनंद परांजपे यांच्यासमवेत दिवसभर सहभागी झाले होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अव्वल स्थानी राहील यासाठी पक्ष संघटन मजबूतीसाठी आपण सर्वांना कामाला लागावे अशी सूचना देखील यावेळी देण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी हातामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा घेत एकच वादा, अजितदादा राष्ट्रवादीचा विजय असो, तटकरे साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हे अशा जोरदार घोषणा दिल्या. यामुळे संपूर्ण परिसर राष्ट्रवादीमय झाला होता.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.